दोघी बहिणी महाराणी आहे. हां, एक मस्त देवपूजेच्या नावावर हं, नवीन नवरी आहे, नवीन नवरी आहे. काची नवीन नवरी आहे? पाहून तर आली मागं लागून. कोणती नवीन नवरी राहिली आता? हं? आंघोळ राहिली, हे राहिली ना ते राहिली ना देवपूजा राहिली. हं, नाटक आहेत फालतूचे. हं, एक मोकाट आहे, एक अशी कामचोर आहे. दोघी बहिणी निढंग्या नाही कामाच्या. ते अर्चना बी आणि ते रागिनी बी. हां, माझी सासूबाई काम नाही आहे त्याच्यात नाही. हं, आता हे इतकं मिक्सर आहेत, एवढं हे आहे. हं, वड्याची डाय त्याच्यातून काढली असेल काय झालं असतं? फरमाईश आहे वड्याची डाय खायची. आणि चालूच आहे चटुरा बाई. माय लोक ना सटकून जाते. हेच हे आता हे किती वाटू बस, डाय वाटून द्या, हे वाटून द्या, ते वाटून द्या. निरा निरा ना मा मग पिसं लावलं बाई. हे ताई त्यांना बेवकूफ आहे मोठी वाली योगिता ताई, काहीच बोलत नाही. सर बाई मायाकडे लावून देतात. किती माया आग पडते ना आता चटणीनं. हिरव्या मिरचा ठेचाही पाहिजे खायले. हं? वड्यात टाकायला हिरव्या मिरचा ठेचा पाहिजे. काय तर त्या मिक्सरात निघत नाही, निघत नाही. सगळी दुनिया त्या मिक्सराचं खाऊ राहिली, हे अजून बी त्या पाट्यावर अटकल्यात. लेच महिना माझ्या जीवार येते, भल्ले जीवार येते माई. हं, ले जीवार येते माई. हे वाटण वटण करायची दोन मिनिटात मिक्सर टाकलं की घर निघते. नाही उठार रिटर्न आता बोलायला लागतात तोंड मोती गंध. मग माय माहीत आहे काय बोलायला तिथं मी. हां, पण भले शब्दाच्या मर्यादा बांधलेला आहे म्हणून सांगा. कुकडे बोलतो मी, कुकडेही बोलतो. माझा दिमाग चटकला की म्हटलं. अगं बाई उर्मिला, कशाला बडबड करत आहे? हां, आता बाई येतील तर बोलतील ना अजून. जाऊ द्या माय. हां, सांगू ताई, मला सांगू नका. आणि तुम्ही तुमच्यासारखं बनायला मला अपेक्षा दाखवू नका. हां, त्या दोघी महाराणी ते गेली नवऱ्यासंग घुमायले, कुकडे गेली उतूत उतूत करायले. ते अर्चना हां, कामाना धंद्याची, कामना काचाची, दुश्मन अनाजाची. आले की गटगट घ्यायला सांगा कुठं गेली आणि कुठं नाही तर घुमायले महाराणी. हां, नवराच मोठा चांगला आहे ना बापा, बायकोची वरवर करते ना. हां, प्रेमजी किती चांगले आहेत. एक मा नवरा निढंग आहे. हां, आणि दादाही पा कसे आहेत. आता दोघीच आहे बाई या घरात नाही म्हटलं टोमटामपणा. हां, बाकीच्या तर मस्त राहतात. दोघी बहिणीनं मस्त राजवट स्थापित करून घेतली ना घरात नाही. हां, मस्त राजवट स्थापित करून घेतली दोघी बहिणीनं. वटवट करतात, जेठाणे आपल्या करतात कामं, मोठ्या आहेत तर. यांना द्या सूट उरार बसले. मी सांगतो ताई, जसं आपण समोर समोर कामं करत राहिलो ना तो दिवस दूर नाही आहे. या घराच्या मालकीना त्या बनतील म्हटलं. आणि चाबीचे छल्ले त्यांच्यावर राहते, आपल्याला भांडे आणि कपड्याशिवाय कामं नाही राहतील म्हटलं. हां, तुम्ही लक्षात द्या, मी तुम्हाला जे सांगतो माझ्या ऐका बरं ताई, नाही खूप वेळ होऊन जाईल. मग म्हणसान की काय मोडली होती उर्मिला तर. नाही नाही व, असं काही नाही होत. हां, अशी नको बोलू बरं. आता रागिनी बहिणा नवीन नवीन आहे, आता नवीन नवीन तुला माहीतच आहे. उश आता झोपणं उशिरा वाशिरा सगळ्या गोष्टी तर माहीत आहे. आणि तू काय तू काय लग्न नाही होईल का तुझं? हां, होते काही काही उठली ते लवकर. आता देवपूजा मी काय केली नाही. हां, आज देवपूजा राहिली, आज देवपूजा करून केस धुवून ते. हां, येते ना येते ना येईन ना ते बी येईन ना. हां, रागिनी येईन. आणि अर्चना तिच्या पर्सनल कामानं गेलेली आहे, तिने काही सांगितलं नाही बाई, आपण काही विचारत नाही. आणि ताई म्हणे प्लीज विचारू नका म्हणे मला, मी खूप माझ्या अर्जंट कामानं चालली, जोपर्यंत काम सक्सेस होत नाही म्हणे मी काही सांगत नाही. कोणत्या कामाने गेली बाई ना ते. हां, मग जाऊ दे ना आता, येतेच ते अर्चना. अर्चना काय करू लागत नाही कामं, अर्ध्यान जास्त ते निपटून घेते व. हां, आपल्याही पहिले उठते, हां, किचन धुई धाय करून पुरा वटा धुते म्हटलं रोज ते, उलचक धुळला बसू देत नाही वट्यावरती. मग जाऊ दे ना, एक दिवसानं काय होते. हां, तसं तुला कोणते कामं सांगतो आम्ही, तू त्या मेकअपमध्येच असतं बाई ना तू. आज तुला वाटायला लावलं आता बाई ना, आता बाई नाही मी लावलं तुला वाटायला नाही. आता बाई म्हणे मले दाय म्हणे पाट्यावरचीच पाहिजे वड्यासाठी. हां, वड्यासाठी दाय पाट्यावरचीच पाहिजे, मला मिक्सरची पाहिजे नाही म्हणे. मिक्सरमध्ये गाळा गाळा निघते, वडे काही चांगले होत नाहीत म्हणे. आता ते वडे बनवून त्याची भाजी करावं लागते. हां, वड्याची भाजी तशी आवडते आत्या बाईले, तुला माहीत आहे ना.
मग आपल्याला आपच्यावर आहे का उरावर आपल्याच? हं, आपणच करावं का नेहमी? रागिणीला काय झालं, काय रोग आला तिला करायला? हं, आता म्हटलं दोन दोन देराणी आहेत घरात नाही, जेठाणीला काय कामं करावं लागतात, थोडेफार कामं केले की झालं आपलं. काय करावं बाई ना, लेस भारी आहे माही. अहो आता थांब, मी कणिक लागू राहिली, येईनच ते प- रागिणी बी करूच लागते मग ते. हा ताई सॉरी सॉरी, मला थोडा आज उशीरच झाला. नाही, साडी घालणं व्यवस्थित जमत नाही आहे ना मला, तर हे साडी वगैरे म्हणजे व्यवस्थित राहिली पाहिजे, पिनअप वगैरे करायला थोडा टाईम लागला मला. हां हां थोडं लेट पण झोप उघडली. राहू दे राहू दे, सांगू नको रागिनी, मी समजते. हा नवीन नवीन आहे, होत असते असं. काहून आधी कुठे गेला आधी? अं, चहा नाश्ता नाही करत का तो आता? हा ते उठले आणि मग मी आंघोळी वगैरे झाली माझी, आंघोळ लवकर झाली, मी केस वगैरे सुकून घेतले आणि लगेच अ, साडी घालायला थोडा वेळ लागला मला. ते गेलेले आहेत आंघोळीला. हां आंघोळी केल्यावर नाश्ता करतील, तर मी म, ते आंघोळीला त्यांना पाठवून दिलं आणि डोकं वगैरे धुवून मी पूजा वगैरे करून घेतली, रांगोळी पण टाकली. ई, आंघोळी टाकली, रांगोळी टाकली, मोठा भारतात सर्वात मोठं काम करून टाकतं रागिनी तुला. मोठी आली आंघोळ करून आणि ते रांगोळी काढली आणि देवपूजा केली तर मोठे तीर मारले तुला. लक्ष नको देऊ, लक्ष नको देऊ, थोडी खसकेला आहे ते, ध्यान नको देऊ ना त्याच्या इकडं. <laughs> नाही नाही अं, ताई, हं, मला थोडा उशीर झाला. हं, आली ना मी. अं, काय झालं का अं, का का काय बाकी आहे, स्वयंपाक बाकी आहे ना ताई? तुम्ही राहू द्या ताई, काय काय करायचं आहे मला सांगा. माय हो चांगली दिसवायली हो माय, चांगली दिसवायली. मला वाटतं डोंबड्या डांबडी आहे, काही चांगले दिसत नाही डोबळे माणसं बाया काही चांगल्या दिसत नाहीत. हा, गोऱ्या पान बाया सुंदर दिसतात. बाई हे पण तो हिचं रूप खुल्लं बाई, सावळी सोवळी आहे पण चांगली दिसली बाई. केस लांब लांब आहेत, साडी गिडी घालून मस्त दिसू राहिली. वाटलं नाही एवढी चांगली दिसन, मी कायची तारीफ करतो. हां माय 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 लहान मेकअप केला हो साजरा. हा मेकअप करायला टाईम आहे, हां आमचं किचनमध्ये यायला टाईम नाही लवकर. हां मेकअप राहू द्या. हां हे असा लाली लिपस्टिक लावली मोठी, मांग भरला बापा एवढा मोठा, कानातले घातले. हां एवढा टाईम आहे म्हटलं करायला, मग इथे यायला काय झालं होतं? पायवर माझा हात किती अंगार करायले, ठेचा वाटला मिरचीचा, दा एवढ्याची दहा वाट्याची आहे, किती तर काम आहेत. मेकअप शेकअप राहू द्या, हां मेकअप शेकअप राहू द्या ना, पहिले घरातले कामं करा, स्वयंपाक गिंपाक आटकून घ्या. हां आपले ओले केस असले थोडे सुकून घ्या, हडकून घ्या. हां आणि क्लचर लावले की ना आपल्या कामाला एक टिकली लावून मेकअप शेकअप मग करा. बस करणं बस करणं माय, बस करणं उर्मिला. आता काहून तू नवीन नवरी होती, मेकअप नाही केला का? आता कसं बी नवीन नवरी आहे ते तर कसं सोला शिंगारमध्ये जावं लागते. हां डोळा सव्वा महिन्यातील तसं राहावं लागेल ना, पाय जोडवे बिचवे, हातात सुहागांचा चोळा, हां आणि मांग भर लागते पुरी. सव्वा महिना सोला शिंगार करून राहावं लागते, काहीच लग्नातलं सामान अंगावर काढा लागत नाही. हां सर्व गोष्टी अं, अशा स- सुहागांसारख्या राहावं लागतात. नंतर काय आहे, हां साधं सिंपल राहिलं तर काही नाही. हां आता स सवाशीन आहे ते तर सकाळी सकाळी मांगिंग भरून पूजा गिजा करून यावं लागेल ना तिले. ताई तुम्हाला सांगून देते, असाच जर पक्ष घेतला असेल ना एक दिवस पाहिजे तुम्हाला नाही तुम्ही नोकरांनी बनवून ठेवलं ना तर नावाची उर्मिला नाही माझं काय मग रडत नाही नाही येत नाही तर रडत. बस कर बस कर, ते आता काही म्हणू नको. नवीन नवरी आहे, दोन दिवस झाले नाही तिला घरी येऊन आपल्या लाल टकटम ना पाहू मग पाहू, करते ते करते, मी म्हणतो ना करते कामं. अ, उर्मिला ताई ते राहू द्या ना, डाळ वड्याची डाळ वाटायची आहे ना, मी वाटण घेते.
राहू दे, धन्यवाद म्हटल्याबद्दल, लय लय आभार तुमचे. दाय वाटू राहिला तुम्ही, ठेसा वाटला म्या. हं, हाताच्या अंगावर राहिली किती. हं, माया माहेरी म्हटलं मी म्हटलं पडलेला चमच नाही उचलायची. इथं पाय वाटावून उठून करावं लागते, थोडी लवकर उठत जाय. हं, साडे हा लागते ना, साडेपाचला उठून जात जाय, मग टायमावर नको उठत जाऊ. साठी धंदा पाहिजे पटकन इथं, समजलं ना? सगळे कामधंद्याची माणसं आहेत, त्या नवऱ्याला जा लागते, त्या भाऊजीला जा लागते, हं, त्या जेठाला जायला लागते, सगळ्यांचे टिफिन गिफिन तयार करून द्यायला लागतात. हं, इथं साडीले पदर लावायला टाईम नसते. पाय आमचे पदर पटकन घेतले की निघालो कामाला आम्ही. बरं बरं ताई, तुम्ही जसं म्हणसान तसं. हां योगिता ताई, अं, हे कुठे गेली अर्जू? बाई अर्चना आणि ते काल संध्याकाळीच गेले हो माय. हं, तू हे आहेत ना जिजू? नाही आता जिजू नाही बाप्पा, जेठ आहे तू येते <laughs> जे जिजू ते जेठजी. हं, ते अर्जुन ते कुठे गेले काय माहीत बाई, थोडं पर्सनल काम आहे माय. हं, म्हणे ताई विचारू नका, जोपर्यंत माझ्या सक्सेस होत नाही काम म्हणे विचारू नका प्लीज. मग मी काय विचारलं नाही बाई, मग ते गेली ती बाई. अगं बाई, असं कोणतं काम होतं? अर्जुने मला पण नाही सांगितलं. अई माय, हे रागिनी महाराणी आता आली वाटते, आता आली वाटते. आणि हे काय आहे, हे उर्मिला दाय वाट राहिली, हे कणिक लागलेलं ताट घेत घेतलं वाटतं कोपरीनं. हं, ह्या दोघे जणीच कामं करू राहिले. आणि ते अर्जू महाराणी आणि हे महाराणी आता वाटते की सगळी धुवून दिसू राहिली मला. हं, आताच आली वाटते आंघोळीहून पाणी घेऊन अंगावर. मला थोडं नरमीनं बोलायला लागेल. ह्या सगळं काम इल्यास किचन ढोपट्याला लावतो, या दोघींना देतो सुट्टी. आज बजामपट्टी पुरी रागिनीवर कामाची. आई माय, काय चालू आहे वा, झाली काय? हं? वड्याची दाय वाटणं झाली काय? आली माय बुडी, आता पाकी चिंगारी भरून देतो मी. हो बापा आता बाई, हां तुम्हाला आता ओले ओले वड्याची भाजी आवडते ना, तर आता दाय वाटत आहे मी. हां आता मॅडम तर म्हटलं नवीन नवरी, हां नवीन नवरी छोटी भाऊ घरची, हा उठल्या आता आल्या मोठ्या किचनमध्ये. आता माय का हो रागिनी, हा कोणता टाईम आहे वा उठायचा आणि यायचा किचनमध्ये? आता बाई ते कसं आता नवीन नवीन आहे तर उशीर होते उठायला. काहून तू नवीन नवरी नव्हती काय? हां मधात बोलत नको जाऊ तू माया, मी तिच्या संग बोलायली ना, तेव्हा काही काम नाही म्हणत बोलायचं योगिता, हमाश का करू नको. आता बाई मी फक्त अशीच म्हणून राहील ती, काही म्हणू नको, शहाणपणा शिकू नको, सासू बनण्याचा प्रयत्न करू नको. हां बोल बाई, हां एवढा टाईम असते का उठायचा? तर बापाच्या घरी ह्याच टायमावर उठत होती का तू? अगं बाई किती फसली मी आता, कायच म्हणू. नाही आता बाई हो, तिथं तर थोडी लेटच उठायची मी. बाई ते त्या बापाचं घर आहे, हे त्या बापाचं घर नाही आहे, ते माहेर आहे, हे ते सासर आहे. इथे म्हटलं आमचे रूल रेग्युलेशन चालतील, जे मी म्हणून ते करावं लागेल बरं. हं नाही तर मग मावून कोणती खजाल सासू पाहिले नशीन भेटता. <laughs> लाडाची सून, छोटी सूनबाई. हं आता पाहा दोघी जणी तुम्ही. हं मी म्हणून राहिली आजचा स्वयंपाक फक्त रागिनी करणार. हं नवीन नवरी बाई, कोणी इले मदत करणार नाही, करून घेशील ना बेटा? हो हो आता बाई करून घेणार ना. आणि छान स्वयंपाक कर. हां मी तुला सांगते, वडे करायला करायची. हां व म्हणजे वडे करून तळून घेशील, मग हे वडे त याची भाजी करशील. हां त्याचसोबत थोडंसं आता मला हे राजमा पण लागेल, राजम्याची भाजी पाहिजे मला. हां माया नाजूकाला लय आवडते. हां आणि त्या जेठाला भेंडीची भाजी आवडते. हां राजमाची भाजी, भेंडीची भाजी आणि या वड्याची ओले वडे तळून त्याला फोडणी द्यायची. हां आणि दाल तडका वरण. त्या मामाजीले बैगनचा भरता आवडते, बैगनचा भरता करजो आणि दोन भाकरी टाकजो मामाजीसाठी. आणि लेकरांसाठी डाळ भात, हां तडका वरण तूप टाकून त्याला तडका देशील.
<laughs> असंच पाहिजे खाईले भरभर करेल माझी सासू. अगं बाई, एवढं सारं एकाच दिवशी समजत होय की नाही तुले? हो हो आते बाई, करेल ना, होऊन जाणार. हां बराबर टायमर कर सगळ्यांच्या भुका लागायच्या टायमाच्या पहिले. हां हो हो आत्या बाई, हो हो. चल बा उर्मिला उठ बरं. हां मला ते काम आहे थोडंसं त्या संग इकडे ये. आणि मॅडम तुम्ही जा. हां कपडे गिपडे भिजू टाकून दे, मग कपडे धुतीन दोघी बहिणी. ते अर्चना महाराणी आली नि रागिनी स्वयंपाक गिपाक झाल्यावर भांडे घासतील आणि मग कपडे धुवून घेतील. हां आणि तू लागेल तर जाय रूमाचे जे बेडशीट गिशीट चेंज कर, सर्व पडदे चेंज कर, नवीन पडदे लावून दे, ते धुवायला टाकून दे. हां उद्या रागिनी कपडे पण धुणार पुरे पुरे पडदे कॉटन. हां सोफ्याचे कवरं गिवरं टाकून दे. हां काढून घे आज, उद्या सकाळी तुझे फक्त भिजवायचं काम आहे योगिता. आणि सगळे कपडे धुवून टाकून ते रागिनी उद्या, समजलं ना? माया जे सांगतो कामं तशाच प्रकारे कामं चालते या घरात नाही. बरं बरं आत्या बाई. उर्मिला ये बरं इकडं, थोडं काम आहे त्या संग. चल बाई भेटला सुटकारा, नाही तर मग टेन्शन येते दाय कोई वाटून काही नाही तर. हो हो आत्या बाई चला. रागिनी हे सर्व आहे की नाही, हे खालचे जे लॉकर आहेत याच्यामध्ये पिठाचा डब्बा, बेसन, हां आणि फ्रीजमध्ये वांगे, सांबार, का सगळं सगळं सामान आहे. आणि तो तो ड्रॉर आहे तीन नंबरचा, आणि त्याच्यामध्ये चमचे, प्लेटा, सर्व प्रकारचे चमचे, कढाया, तुला जे पण लागेल ते आहे. हां मी तुला डाय वाटून देऊ का एवढी? ए चालला होई ना, तुला म्हटलं ना जाय चेंज कर म्हणून लवकर, इथं काय बसली किचनमध्ये? हो हो आता बाई चालली चालली चालली. पहिले तू जाय, चल पहिले जाय तू, ते करते ते. सुनबाई टायमानं करून घ्यायचं, एवढी दाय वाट पहिले. हां ठेसा तर वाटेलच आहे, कणिक वळून पोळ्या टाक, भाज्या काय पटपट होतात, काही नाही जास्त नाही, सात आठ पाच सहा भाज्या आहेत, वरण तडक्याचं भात आहे. हां लवकर लवकर करजो बरं, भुका लागायच्या पहिले. हो हो आत्या बाई करते ना, हो हो लगेच करते. चल रागिनी लाग कामाला आता. आधी डाळ वाटून घेते, नंतर कणिक म्हणे एक काम कर, हां पहिले डाळ वाटून घेते, तिखट वगैरे लागन हाताला, मग कणिक मळून ठेवून देते, तो पण कणिक मुरते, डाळ भातचा कुकर लावून देते, मग एका इकडे वांगे भाजायला ठेवून देते, त्याची साल काढून घेते, मग भाकर टाकून घेते, करावं लागेल पटापट. चल बेटा रागिनी लाग कामाला पटापट.
अं, का रे पोरा, अं, मग अं, तुरी तूर विकून टाका ना मग आता, आज लय झाली ना. हा तूर विकून टाका आता, काय करता आता, चना येईन, गहू येतील, मग एवढी जागा कम पडेल ना शेतामध्ये ठेवायले. हां आता रुमाई डस भरल्या बा तुरीनं कट्टेच्या कट्टे. आता सोयाबीन आठ दिवस झाली इकलो आपण, तुरी विकून टाक बाबू, काय ठेवू नको, काय वाईट वाट नको पाहू, भाव काही वाढते काही वाढते, मग चना येईन, मग गहू येतील, मग काय करसान वक्तावर. हां वक्तावर काय करसान, विकून टाक आता, मी म्हणतो टाकून दे मार्केटले. हो हो बाबा, मी तोच विचार करू राहिलो तो काय करायचं तर, मी त्याबद्दल तुमच्यासोबत बोलणारच होतो.
मम्मी हां मला की नाही पाच हजार पाहिजे गं बाई, पाच हजार रुपयाची खूप सक्त आवश्यकता आहे मला. काहून ना माय, काय झालं, कायसाठी पाहिजे पाच हजार? अहो माझा डान्स प्रोग्राम आहे ना कॉलेजमध्ये, हां आता डान्स प्रोग्राम आहे कॉलेजमध्ये, तर मला लागत नाही का मेकअप वगैरे करायला? हां कॉस्ट्युम माझ्याजवळ कपडे तर आहे, त्यावरती मॅचिंग बांगड्या मॅचिंग सर्व घ्यायला लागेल ना मला. बरं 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 देतो ना मग, पाच हजार रुपयेच पाहिजेत ना फक्त, देतो देतो.
आत्याबाई हे घ्या, अ, पिस्ता आहेत, बदाम आहेत, काजू आहे त्याच्यामध्ये. हां, तुम्ही म्हटलं ना मिक्स ड्रायफ्रूट आणून दे, हे घ्या. हो माय दाखव आण. हां, अशी कमजोरी वाटू राहिली. नाही लड्डू बनवले असते पण कायचे खायला भेटत बाई. तुमच्या सुनांचं खात चालू आहे. हं, त्या आद्यानं गेलं लगन म्हणतात आणलं उरावर माया. हां, सगळं क- आपल्या आपल्या मनमर्जा चालू राहिले, इले पाहू का तिले पाहू. हां, जीवाला खाऊ नाही तर खाऊ आहे माय. सुना म्हणतात आलं की जीवाला सुख येते, खायचं सुख हो बाई. चार चार सुना आहेत, इले एड लावू का तिले एड लावू असं होते मले. माझी गोष्ट तर अशीच झाली बाई ना. हं, यक ना धड आणि भाराभर चिंता झाल्या माझ्याजवळ. आता काय पाहू राहिली का खाता येतले? नाही आता बाई पाहून राहिली बाबा मी मी कशाला पाहणार? वहिनी पाहुणे राहिला तर तोंड कशाला बघता आमचं? तिकडे समोर उभ्या राहा ना. होतं काय आमच्या उरावर उभ्या राहू राहिले. बाई बाई या दोघी अं, सारख्याच आहेत माय, ननद बी तशीच सासू बी तशीच.
अं, मी काय म्हणून राहिलो तो, योगिता, स्वयंपाकाचं आटपलं का लवकर? हां, मला लवकर द्यायचं होतं, मग मला बाजारात जायचं आहे. हां, बाबाले मला ते तूर टाका लागते बाजारात.
हो हो स्वयंपाक थोडा टाईम लागन, रागिनी स्वयंपाक बनवत आहे ना त्यामुळे थोडा टाईम लागन.
काहून रागिनीच बनवत आहे? हां, अं, तू काहून नाही मदत करेल तिला?
मी करणार होती पण आत्याबाईनं नाही म्हटलं.
काहून ना ते एकट्या पुरीवर टाकून दिला एवढा मोठा स्वयंपाक?
आई माय, हां तुम्ही कोण बोलायला हो एवढे चटर बटर चटर बटर? तुम्हाला काय करावं लागते? हं, तुम्ही माणसं आहे ना, माणसाची कामं करा, बायांच्या मदत पडू नका. आम्ही बा घरातले व्यवहार आम्ही बाया पाहून घेईन. कोणाला काय काम सांगायचं आहे, कोणाला किती काम करायचं आहे ते माझ्या जिम्मेदारी आहेत, तुमच्या नाही आहेत. हां माणसं हो, माणसाचे कामं करा, मनात बायांसारखे बोलू नका.
पण तुला समजायला पाहिजे, नवीन पोरगी आहे ना ते.
झाले चार दिवस लग्नाले, हे झाली जुनी आता ते, काही नवीन गिवीन नाही आहे. हा अटप काही धंद्याचा तिले माया मदत बोलू नका. जसं सगळ्या सुनाले कामं शिकवले तसं तिले शिकवण. हां खायचं असेल तर खाय, नाही तर बाहेर खा, टाईम लागन आता थोडासा. हा उशिरा गेलं चालते, मार्केट काय बंद नाही राहिलं.
काय बाई आहे बा हे, बाई संग बोलून म्हटलं तर पुरं अच्छर पच्चर होऊन जाते माणूस.
हं, बोलता कायले मग, बोलता कायले? मी का रोज दिला तुम्हाला बोलायला मा संग?
पाहिजो दोन तीन पिस्ते नाही तर बादाम तोंडातून पडतील काजू तुया, खाऊन घे पहिले मग बोल.
नजर नका लावू बा, नजर नका लावू माया खायले. बुड्याच्या नावा टाका लागेल बाबा दोन तीन काजू उतरून. हा
ते मले नवाई नाही आहे ते, तूच खात जाय ते. हा तूच खाय ते. नमस्कार भाऊ, नमस्कार. अरे रागिनीचे आई वडील, आदित्याचे सासू सासरे, हा आजन सासू, या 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 भाऊ या, नमस्कार नमस्कार या. अरे बाई आली, हा अर्चनाही आली. अरे मामाजी मामीजी नमस्कार नमस्कार, या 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 या.
अगं बाई <laughs> रागिणीचे आई वडील आजी माय अर्चना तिकडंच गेली वाटते. <laughs> लय चांगलं काम केलं अर्चनानं. बापरे रागिणीला खूप खुशी होणार, खूप आनंद होईल रागिणीला. बापरे बाप, तिचे आई वडील आले, हे रागिणीचे आई वडील आले. <laughs> वहिनी एवढे काय खुश होऊ नका. हं, कोणते काय सेलिब्रिटी नाही आहेत तिचे आई वडील आले तेवढ्या पुतकू राहिल्या. हं, रागिणीचे आई वडील रागिणीचे आई वडील आले तर काय झालं म्हणतात, तीर मारला त्यांना. कोणते काय करोडपती आहेत का ते आले तर? फटीचार कोणी काढले? नाजूका गोष्ट तशी नाही आहे. हं, फटीचरचा की अमिरीचा का गरिबीचा, ते कोणाचे आईवडील आहे. हं, आईवडील आहेत ते कोणाचे तरी, असं नाही बोलायला पाहिजेत. हं, ते तुम्हालाच आहे, हं, तुम्हालाच आहे ते ओव्हर ॲक्टिंग करणं, मला नाही येत ओव्हर ॲक्टिंग.
आई माय, हा बुडा आहे बुढी कायले आले हो माई, कायले आले माई हे? भल्ले हेडगु राहील ते. हे, मनानं लग्न केलं पोरीनं, असं केलं आणि तसं केलं, हे कायले आले माय आता? हं, आले कायले हे आपल्या घरी? नमस्कार करते इनबाई, नमस्कार करते, नमस्कार करते दादा.
हो हो बाई, नमस्कार नमस्कार. अरे बा, तुम्ही तिथंच उभे आहात का? <laughs> या या दादा भाऊ, ठेवा ना बाई, बसा बसा. हं, अर्चू, अं, बसाची व्यवस्था कर ना, बसा बसा. हं, उभे सा बा तुम्ही किती वेळचे.
हो हो नमस्कार नमस्कार. हं, हे कसे काय आले हो माय? हं, कसे काय आले बाप्पा अचानक? काय आहे हाती साड्या आहेत वाटते बाई, गहिने गिने, हं, फळं गिळं आणले बाप्पा. हं, पाहा लागेल काय काय आणलं तर. कसे काय आले बाप्पा? हां, कसे काय आले? या आत्याबाई ना खूपच ऑकवर्ड आहेत, काय बोलता काही त्यांनाच कळत नाही. <laughs> आत्याबाई कसे काय आले म्हणजे? <laughs> आता दोन दोन पोरी तुमच्या घरात दिल्या आहेत, हां ते येतील नाही का? हं, मुलीच्या सासरवाडीला येतील नाहीत का? <laughs> रागिणीला भेटण्यासाठी आलेले आहेत. <laughs> आई बाबा आजी रागिणीसाठी भेटायला आलेले आहेत. हम्म, भेटायला आले का? बरं बरं बरं. हा, ठेवा ना सामान इथं, बसा बसा त्या सोफ्यावर. <laughs> आई बाबा आजी बस तू सोफ्यावरती बस, मी रागिणीला सांगून येते.
भाऊ, सामान ठेवतो याच्यावरती. हां. अरे बा दादा, कशाला आणलं हे? कायले फॉर्मॅलिटी कर लागतात? हां, अरे बा, कायले एवढं काय असा बापा बापा लय सामान आणलं बा तुम्ही तर, कायले आणलं? नाही नाही दादा, कसं आहे आता, हं, पोरगी दिली तुमच्या घरी, हं, पोरीच्या घरी काय खाली हात जाणार आहे का आम्ही? हं, नवीन नवीन लग्न झालं मा रागिणीचं, हं, आता जवाई बुवाले भेटलेलं आलो पहिली बार, तर मिठाया, हं, फळं, कपडे लत्ते, हं, काही रागिणीचं लग्न आता तुम्हाला माहीत आहे कोणत्या कंडिशननं झालं, तर आता पोरीचं हं, साठी काही ना काही तर जोडून ठेवलं होतं ना, तर काही दागिने गिगिने आणले तिच्यासाठी बनवले, हां, तर ठेवले होते दागिने वगैरे, ते आणलं तिच्यासाठी. अरे बा, कशाला सांग आणलं? हा, नाही नाही भाऊ, कसं कर्तव्य आहे आमचं पोरीप्रती, हं, पोरीप्रती कर्तव्य आहे ना. हो हो बा, आता ते तर काही बोलू शकत नाही आपण. आता आम्हाला एक मुलगी आहे, आम्हाला जे करायचं ते करावंच लागत. नाही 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 नाही, त्याच्या आळण्यात बा आम्ही बरोबर आहे दादा, तसं जाता नाही येत, बरोबर आहे तुमचंही, बरोबर आहे ना.
अर्जू, तुम्हाला सांगितलं का नाही की तू रागिणी तुझ्या असं माहेरी चालली म्हणून? ताई मलाच माहिती नव्हतं की आई बाबा राजी होतील आणि रागिणीला भेटायला येतील, मलाच ही गोष्ट माहीत नव्हती. <laughs> आजीनी आणि मी समजून सांगितलं आणि प्रेमजीनी पण खूप समजून सांगितलं, <laughs> तर जमून गेलं. <laughs> ते आले घरी. बाबा बाबाच्या डोळ्यात पाणी येत होतं. म्हटलं बाबा जे झालं ते जाऊ द्या, म्हटलं प्लीज रागिणीला माफ करा, रागिणीला प्लीज माफ करा. हं, सर्व असे वागतील म्हटलं रागिणीसोबत, रागिणी कोणाच्या तोंडाकडे पाहान, हं, रागिणीने चांगला जीवनसाथी निवडलेला आहे ना. <laughs> त्यासाठी मग बाबाला समजून गेले बाबा, म्हणे तर मी येतो म्हणे रागिणीला भेटायला. म्हटलं भेटायला नाही आताच चला म्हटलं. मग सामान वगैरे खरेदी केलं लगेच आम्ही. हं, काल राहिलो आम्ही, मग आता सगळं शॉपिंग वगैरे केली सकाळी आणि सगळं सामान घेऊन इथं आलो आम्ही. रागिणी कुठे आहे? रागिणी आई माय, रागिणी किचनमध्ये आहे ना, किचनमध्ये आहे रागिणी, स्वयंपाक वगैरे करत आहे. खूपच खुशी झाली बाई मला, खूपच खुशी झाली. आणि रागिणीला पण खूप आनंद होणार. चल चल चल.
पोरी हो, हां, काही चहा नाश्त्याची व्यवस्था करा ना. हां अं, अर्चू, आता आई बाबा आजी आले, व्यवस्था कर चहा नाश्त्याची, जा रागिणीला सांगून ये.
हो हो बाबा, चालूच आम्ही रागिणीला सांगायला. चल अर्चू चल.
हो हो चहा नाश्ता करून रवाना करा, नाही तर बसतील जेवायले. हं, स्वयंपाकाचा टाईम झाला, भुकीचा टाईम झाला, ते चहा पाण्यात निपटो आणले. पहिले तर पाहिन मी काय काय आणलं तर. हां, पाहा लागेल ना मला मग पारख्या नजरनं. सामान तर दिसू राहिलं, पण खायच्यात काय घालून आणलं पाहू तर दे. दागिने गिगिने काय आणले? मम्मी काही गिफ्ट्स वगैरे बी आणले वाटते. हं, ते दिसत आहे मला लाल डब्बा, त्यात गहिने आहेत वाटते, फळं गिळं आणले काय आहे तर मोठी थैली आहे, साड्या आहेत. एवढं कोणासाठी आणलं काय मी? काही माझ्यासाठी आणलं शिंदे बाई, सासू आहो ना मी. हे काही तुमच्यासाठी गिफ्ट्स आणले असतील, पाहू दे ना काय आहे त्यांचं तालतंबुरा. पहिले चहा पाणी घेऊ दे, मग बोलीन मी. जावं चहा नाश्ता काही घेऊन या हां मायबापासाठी.
नाही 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 काहीच नाही पाहिजे <laughs> बाई, काहीच नाही पाहिजे. फक्त पोरीला भेटतो म्हटलं आम्ही. <laughs> आता आता कसं, आता रागिनीचं लग्न कोणत्या सिच्युएशनला झालं तुम्हाला माहीत आहे. आता आम्ही बी रागं भरलो होतो, दोन शब्द बोललो आम्ही. <laughs> भेटीला आले होते पोरगण पोरगी, तर दोन शब्द बोललो बा, रागात रागात तम तम झालं ते. आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. हं? आता पोरगी आमची आहे, आम्हाला ते एक्सेप्ट करावंच लागेल ना. हं? जे केलं तिनं मनाने केलं, चांगलं केलं. हं? आमची पोरगी कुठेही राहो, खुश राहो. खूप भले लोक आहात तुम्ही, तुमच्या घरात आमची पोरगी खुशच राहणार आहे.
आम्ही तर भले हा, तुम्ही लोकांना भेले. हं काय काय दिलं पाहू द्या ना मले. हं काय काय दिलं आणि काय काय आणलं तर पाहू द्या ना, किती भले आहेत ते लोक.
काही आणू नको, राहू दे बेटा, काही आणू नको. रागिनी कुठे आहे आमची रागिनी?
मी रागिणीला सांगतो, तू इथेच थांब, काही लोचा करून टाकीन सासूबाई नाही ते हे ननदबाई. हां, मी येते रागिणीला घेऊन. बाबा, आई, आजी <laughs> माझ्या घरी आले नसत असाल का तुम्ही? नाही नाही, <laughs> आता जेवणाचा पण टाईम होत आहे, जेवण वगैरे करूनच जावं लागेल सगळ्यांना. तसं जाऊ देणार नाही मी. हा, रागिणीला भेटायला आले पहिल्यांदा आणि असेच जाणार आहे का?
नाही नाही बाई, <laughs> जेवण गिवण नाही बेटा, जेवण गिवण नाही. हा, पोरीच्या घरचं पाणी नसतात पित. हा, तर जेवण तर लय दूरची गोष्ट आहे. आम्ही फक्त पोरीला भेटायला आलो, पोरीला आशीर्वाद जवायले आणि पोरीला आशीर्वाद द्यायला आलो.
हो हो मायरा, हो हो अर्चू, हे आता रागिणीला भेटू बाई. हे आता कसं भेटू, काही गिफ्ट वगैरे आणले ते सगळ्यांना देऊ, सगळ्यांच्या भेटीगाठी करून हं, चला जाऊ. आता काही नाही राहिलं पहिल्यासारखं, गोळे घेतातच पोरीच्या घरी गेलं की. हा, कोणता राहिला तो जमाना गेला, तो जुना जमाना, सगळं चालते आता.
निर्मला काय बोलू राहिली आहे, काय बोलू राहिली? समधी आहेत ते आपले. असं बोलतं का, असं बोलतं का त्यांच्यासमोर?
आता माय किती वायशी वाटते व हे रागिणीची सासू लय हेक्कड दिसते वा. मा जाऊ दे बाई, जाऊ दे. हां, काही बोलू नको बाई, मग आपल्या पोरीलाच भरे जाईन इथं. दोन दोन पोरी आहेत माय आपल्या, काही बोलू नको माय, बोलू दे काय बोलते तर बाईला बोलू द्या काय बोलते तर, आपल्याला जे करायचं आहे ते करू माय आपण, काही शिल्लक बोलू नाही मायांच्या संग. गोबर तोंडी वायशी लेस नालायक दिसते बाई ना बुडी मला. आतापेक्षा तोंडाला ना चिकन पट्टी लावून द्या वाटते. हं, काही कधी बोलायचं काहीच होत नाही आहे मला. शाळा शिकू नका, भादरेपणा करू नका, तुमचं तुम्ही पहा, मी बराबर बोलतो, बराबर बोलतो मी, बोल नका माझ्या संग. हं, ते समधी आले ना, समधी संग बोला, माझ्याकडे नका बोलू, मला जे बोलायचं आहे ते बोलन मी.
जाबरे तो काय करू हो? ते तोंडाला चिकनपट्टी लावून द्या वाटली मला आता.
हे पहा बरं, तुम्हाला तुमची इज्जत ठेवायची असेल ना, चुप बसा, गप्प बसा, त्याचं माय तोंड खोलून ना तर तुमची कुच नाही ठेवून तुम्हाला मी, चुप बसा. आई माय काय कुचकुच करू राहिली वा, पाहि ना बाई नवऱ्याला कशी बोलते माय बुडी.
<laughs> बाबा पाहुणे पाहू राहिले, काही बोलू नका. आई काही समजणार नाही आहे. आई संग नंतर बोलसान, आता नका बोलू काही. आता बोलसान तर बेइज्जती होऊन जाईन. <laughs> आई काही तमाशा करा ना, पहिली बार आले ते रागिणीचे आई वडील काय समजतील, तुम्ही काही बोलू नका. <laughs> मामाजी चाय नाश्ता घ्या, मग जेवण करूनच जा बा. हे, तसे जाऊ नका. हो हो बा, हा पहिले चाय नाश्ता घ्या, लय दिवस पडेल आहे पुरा. हा, आता आमच्या आता हिवाई हिवाई झालो बा, मग तुमच्या घरी आलं तर आम्ही काही खाऊ नाही.
आई बाबा आजी.
अरे मामा मामी आजी, नमस्कार मामाजी, नमस्कार मामीजी. हो हो नमस्कार नमस्कार पाहुणे बा, नमस्कार.
कशी आहे मी लाडो पोरी, कशी आहे मा? हे, कशी आहे हं, सौभाग्य समजा अशी पोरगी, माय पोरगा हिरो. हं, आम्ही घरात घेऊ तरी दिलं. हं, तिची कशी सुट्टी करायची ते मला माहीत आहे. बोलून घ्या, गोडशाले ओढून घ्या. आजी आई मी खूप चांगली आहे. <laughs> मला तर कितकी खुशी होत आहे ना, मी सांगू शकत नाही. <laughs> आई बाबा तुम्ही आले, मला खूप आनंद झाला, खूप आनंद झाला मला. अहो पहा ना, आई बाबा आले, मला भेटायला आले. <laughs> आई बाबा मला भेटायला आले. बाबा आई मला खूप आनंद झाला. असं वाटत आहे मला की पुऱ्या दुनियाच्या खुशा माझ्या घरी आल्या, मला असंच वाटत आहे. आई बाबा तुम्ही मला माफ केलं. अहो बाई, हां कधी नाराज राहते का कोणी? आपल्या पोरीपासून नाराज राहते का? हं, आता खोटी आमची थोडी नाराजगी, पण आमची नाराजगी पूर्ण दूर झाली. आजी आली होती घरी, हां तिने सांगितलं सर्व आम्हाला. हं, आमची पोरगी एवढी नाराज आहे, हं, एवढं चांगला वर भेटला, एवढं चांगलं घर भेटलं, अजून कोणत्या माईबापाला काय वाटन? आता कसं आमच्या लई इच्छा होत्या, आकांक्षा होत्या, त्या पुऱ्या नाही झाल्या होत्या. आणि त्यामुळे लोक लोकांचं काय करावं लागते मग? तू खुश आहे, तुझा संसार खुश आहे, हां तुला त्या मनाला एक जीवनसाथी भेटला, याच्यापेक्षा माईबापाला काय पाहिजे? लोकांचं काय आहे, आज बोलतील उद्या चुप राहतील, पण आम्ही त्या ह्या सुखी संसार पाहून, त्या सु खुश चेहरा पाहून आम्ही खुश झालो बेटा. लोकांचं काय आहे हो बेटा, हां लोकांचं काय आहे, थोड्या वेळसाठी परिणाम करतात लोकांचे बोलणे, पण आपल्याला जे आवडते, आपल्याला जे पटते ते करायला पाहिजे. आमच्या पोरीने केलं पण आमची पोरी खुश आहे ना. चुकीच्या व्यक्तीसंग लग्न झालं असतं, जिंदगीभर बेना तू नाराज झाली असती आणि तुला पाहून पाहून आम्ही नाराज झालो असतो. मी पाहुणे पाहिले अर्चनानं आणि त्या जवायनं, आता जेठ आहे बापा तो, त्या जेठानं सगळं समजून सांगितलं, हं, सगळे समजून गेले आणि आम्ही त्या भेटीला आलो मा. हं, मस्त आहे ना तू? हो हो बाबा आई आजी, मला पण वाटते ना मी तुमचा मान नाही ठेवला आणि मी असं केलं, त्यासाठी मी तुम्हाला सदा कदा मी क्षमा मागते. हां मला माफ करून द्या आई बाबा.
पोरी माफी नको मागू आता, आता नको माफी मागू. हं, तुला आम्ही माफ केलं बेटा, तू जे केलं ना लय चांगलं केलं. हं, एवढा चांगला वर मिळाला, एवढे चांगले आम्हाला जवाई भेटले, तू खुश आहे बेटा. हं, तर सर्व काही आमच्यासाठी खुशच खुश आहे म्या मा. हं, एकूण एक पोरगी आहे तू, अर्चू तू, हं, आम्हाला काय तुम्ही दोघी जणींमध्ये काय फरक नाही आहे. हं, तुम्ही सुखी राहिल्या याच्यात तर मायबापले समाधानी आहेत.
बाबा आई आजी, मला विश्वास नाही होत आहे तुम्ही माझ्या घरी आले, मला माफ केलं. हे स्वप्न तर नाही आहे, हे स्वप्न तर नाही आहे ना?
हो वेडे रागिनी, तुला चिमटा घेऊ का? हं, स्वप्न नाही आहे, हे खरं आहे. मामा मामीजी आजी तुला भेटायला आलेलं आहे आणि त्यांनी दोघांनी आपल्याला स्वीकार केला आहे. हं, मला पण खूप खुशी होत आहे.
देवा गणपती बाप्पा, लय लय धन्यवाद तुमचे. तुम्ही मला माझ्या आईबाबांनी माझ्यावर नाराज होते ना, नाराजगी चालली खाली खतम आणि त्यांनी मला एक्सेप्ट केलं. लय लय धन्यवाद गणपती बाप्पा, तुमचा लय लय धन्यवाद गणपती बाप्पा मोरया.